हाय एव्हरीवन, Madhurani's व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळी सकाळी म्हणजे तर मी आता 5:30ला उठलेले होते आणि सगळं आवरून आंघोळ वगैरे झाली आहे. बाहेर मस्त असे फटाके फुटत आहे आणि खूप अंधार होता तो की तुम्ही बघितला. आणि सगळं आवरेपर्यंत बरोबर कधी उजाडून जातं हेही कळत नाही. लक्ष्मीपूजन म्हटलं की आपल्याकडे लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि आगमनाच्या वेळी आपलं प्रवेशद्वारही तितकंच सुरेख दिसलं पाहिजे. आणि त्याचमुळे मी सकाळी सकाळी इथे बाहेर आधी आंघोळीच्या आधी सगळं अंगणोटा धुतलेला होता, तोपर्यंत तो छान सुकला आंघोळ वगैरे होईपर्यंत. आणि इथं उंबरठ्याचं लेपन करायला घेतलं आणि त्याच्यामध्ये ना चंदन वगैरे इतकं ते घातलेलं आहे, हळद आहे, गोमूत्र आहे, गुलाबजल आहे, हे सगळं घातल्यामुळे इतका सुंदर वास येत होता ना. त्याचबरोबर ही लक्ष्मीची पावलं आणलेली होती रेडीमेड, ती लावायची राहिलेली होती, तीही लावून दिली आणि छोटीशी छान अशी रांगोळी काढून घेतली. आणि हे सगळं करण्यामध्ये ना खूप जास्त आनंद मिळतो. मेन म्हणजे स्वतःला तितकंच फ्रेश आणि प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात, सकारात्मकता येते आणि जी काही निगेटिव्हिटी आहे ना ती निघून जात असते. सो लक्ष्मीपूजनच्या दिवशी या सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि आपल्याबरोबर आपल्या घरातल्याही मंडळींना तितकीच जास्त पॉझिटिव्हिटी येतं. आता माझेच घरातले आहेत ना, मी ज्यावेळेस हे करते त्यावेळेस तर सगळी झोपलेली असतात. आपण उठल्यानंतर ना त्यांना इतकं फ्रेश वाटतं ना, आणि मुलं पण म्हणतात वाव मम्मा किती सुंदर काढलं किती. आणि त्यांचं हे ज्यावेळेस ऐकते ना त्यावेळेस त्यांच्या मनात दुसऱ्या वाईट गोष्टी येतच नाही आणि हे बघून आपोआप त्यांना ऑटोमॅटिकली तितकंच जास्त पॉझिटिव्ह वाटत असतं. सो बघा मस्त अशी रांगोळी काढून झालेली आहे, मला जमेल तशी. त्यानंतर खालीही छान रांगोळी काढली. आता बाहेर रांगोळी काढायचा जो प्रश्न झाला तर त्यानंतर थोडीशी कामं होती, देवपूजा वगैरे, आणि म्हटलं त्यानंतर काढूया. सगळ्यात पहिले इथं उंबरठ्याची पूजा करून घेतली, जेणेकरून लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करेल. आणि खूप सुंदर हे सगळं इतकं करता करता बरोबर उजाडून गेलं. आणि चला सगळ्यात पहिले तर तुम्हा सगळ्यांना माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडनं दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची जावो, भरभराटीची जावो आणि सुख समृद्धीची जावो हीच प्रार्थना. चला आता हे देवपूजा करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
आणि आपलं प्रवेशद्वार इतकं सुंदर दिसत होतं. पणत्याही लावल्या आणि त्याच नंतर ना नमस्कार वगैरे करून झाला. आता त्यानंतर तुळशीला पाणी घालते, तुळशीला नमस्कार, हळदी कुंकू सगळं काही, दिवा वगैरे लावते. आणि त्यानंतर ना आपला जो काही प्रवेशद्वार असतो म्हणजेच आणि दरवाजा असतो, मुख्य दरवाजा, त्या दिवशी म्हणजे अशा दिवशी ना कोणत्याही शुभप्रसंगी दरवाजावरती स्वस्तिक, शुभ लाभ अशी शुभचिन्ह काढली जातात. आणि अशा सगळ्या काही गोष्टी ज्या काही मला हळूहळू माहीत होत आहे, त्या सगळ्याच गोष्टी मला करायला आवडतात. सो त्याही इथे करते. खालची सगळी पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर वरती आले वरची देवपूजा, जे काही आपले देव्हारा आहे, देव आहे, त्यांची पूजा करण्यासाठी. कारण संध्याकाळचं जे लक्ष्मीपूजन असणार आहे ते वेगळं, अमावस्या आहे आणि अशा शुभप्रसंगी आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो, जे की माझ्याकडे आधीपासून आहे, पण आज त्यातलं पाणी, नारळ, पानं असेल ते सगळं बदलायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना छान हार घातला, नेहमीची देवपूजा झाली, दिवे लावले, छोटीशी छान अशी रांगोळी काढली आणि दिवसाची सुरुवात मस्त अशा देवपूजेने आणि छान उंबरठा लेपनने. आणि एकतर सगळ्यात महत्त्वाचं इतकं सुंदर वातावरण होतं ना, ते अशा वातावरणात झालं जे की खूप सुंदर होतं. त्यानंतर घरातली सगळी कामं आवरली, जसे की मुलांची आंघोळ, फराळाचं, नाश्ता जे काही आहे त्या सगळ्या गोष्टी केल्या आणि दुपारची जेवणाची थोडीफार आवरासावर केली. धुनी भांडी आहे, कितीही काही असलं तरी घरातली रेग्युलर कामं आपल्याच्याने काही म्हणजे ती थांबत नाही, ते रेग्युलर जे रुटीन आहे ते चालूच असतं. सो ते सगळं आवरलं, दुपारचं जेवण झालं आणि आता ना इथे सगळ्यात पहिले देवाची पूजा मांडून घ्यायची होती आणि कारण की ही पूजा मांडण्यासाठी बराच वेळ लागतो आणि मग नंतर आपण साडी वगैरे घातलेली असते. एक तर आमचं देवघर आहे वरती, त्यामुळे सतत वर खाली साडी, मेकअप असं बरंच काय काय असतं. त्यामुळे मग दुपारी छान अशी पूजा मांडून ठेवली. कळस होता, त्याला छान असं वस्त्र घातलं. त्यानंतर माझ्याकडे देवीचा मुकुटही आहे, त्यामुळे म्हटलं देवी छान असं जे काही कलश आहे ना त्याला देवीचं रूप छान असं तयार करूया, लक्ष्मी ते महालक्ष्मीचं. सो इथे माझ्याकडे जसं जमेल तशा पद्धतीने छान अशी आणि पूजा अशी मांडायला मला खूप जास्त आवडते आणि नेहमीच दरवर्षीचं माझं असंच असतं. मागच्या वर्षीचाही व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन चेकआउट करा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि मागच्या वर्षीही छान अशी लक्ष्मीची पूजा इथे मांडलेली होती. आणि छोटी मोठं ज्या काही डेकोरेशन असतं, या पूजेचं महत्त्व फार विशेष असतं. वर्षभर आपण या दिवसाची वाट बघत असतो.
या दिवशी धनलक्ष्मी लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यामध्ये मग घरातलं अन्नधान्य असो, पैसे असो, सोनं असो किंवा जे काही आपली लक्ष्मी आहे आपण जिला पूजतो, त्याचबरोबर झाडू आहे, हिशोबाची वही असते, अशा सगळ्यांचं पूजन या दिवशी केलं जातं. आणि वर्षभर आपण याची वाट बघतो की वर्षभरासाठी, आयुष्यभरासाठी ही लक्ष्मी आपल्यावरती अशीच कृपा करत राहो, अशी प्रार्थना प्रत्येकजण करत असतं. त्यामुळे हा दिवस प्रत्येकासाठीच खूप स्पेशल असतो. तर चला बघू शकतात हे लक्ष्मीची पावलं जे मागच्या वर्षी माझ्याकडे म्हणजे घटस्थापनेच्या वेळेस मी आणले होते आणि त्यानंतर त्याचा लुक मी अशा पद्धतीने चेंज केला जे की खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर धनधान्याचीही पूजा केली जाते. पैसा तर महत्त्वाचा आहेच, पण त्याचबरोबर या अन्नधान्यही तितकंच, कारण की त्याच्याशिवाय आपलं आयुष्यच नाही. त्यानेच आपलं पोट भरतं आणि त्यानेच आपण काही गोष्टी, कामं वगैरे करू शकतो. त्यामुळे आपलं आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे ना. त्यानंतर ना या रांगोळ्या ज्या की मी उलन मॅट बनवलेली होती, तुम्ही बघू शकतात. त्यामुळे एकतर माझं काम खूप जास्त वाचणार होतं, रांगोळी काढायचं टेन्शन बऱ्यापैकी कमी झालं आणि ही रांगोळी इतकी सुंदर दिसत होती ना. तुम्हीही नक्की कमेंट करून सांगा की पूजा मी कशी मांडली आहे काय. आणि व्हिडिओज आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला आता पूजा मांडून घेते, छोटं मोठं काही डेकोरेशन आहे ते करून घेते. आणि आजचा व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे, कारण की सगळ्या गोष्टी मी यामध्ये शेअर केलेल्या आहे. तुमच्यासाठी नाही तर खरा हा व्हिडिओ माझ्यासाठी आहे. आणि हा व्हिडिओ मी का इतका मोठा करते, कारण की मला प्रत्येक लक्ष्मीपूजनची जी काही आमची आठवण आहे ना ती या व्हिडिओमध्ये सेव्ह होत असते. आणि जेणेकरून माझी मुलं मोठी झाली किंवा काही वर्षांनी आम्हाला वाटलं की इथं बघावं तर आम्ही छान असं यामध्ये बघू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ जरा डिटेलमध्ये आहे. आणि चला छोटं मोठं छोटंसं डेकोरेशन इथे करून घेतलं. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. त्यानंतर मी इथे ना बाहेर सगळं अंगण ओटा स्वच्छ धुवून काढलेला होता, पण शेणाने सारवण्यामध्ये ना सारवलेल्या शेणावरती रांगोळी काढण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही. इथे मीच नाही तर आमच्या पूर्ण कॉलनीमध्ये सगळ्याच बायकांनी छान असं सारवून घेतलेलं होतं. तर म्हटलं चला आपल्याला जसं जमतंय तसं, कारण की आता बरेच वर्ष झाले आईच्या घरी लहान असताना वगैरे कधीतरी ते पण मम्मीच सारवायची, त्यामुळे असं काही म्हणजे कधी सारवण्यात आलं नाही. पण हां, किळस वगैरे असं काही वाटतही नाही आणि काही कारण की सगळेच लोकं करतात आणि दिसायला खूप सुरेख दिसतं, त्यामुळे मला आवडतात या गोष्टी करायला. म्हणून मी ते छान झाडूने का होईना सारवून घेतलं. आणि मुलं इथं बाहेर बसलेली होती, बघताय की काय चाललंय नेमकी. त्यानंतर माळा कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं, माळा वगैरे बनवून ठेवलेल्या होत्या, त्यामुळे त्या इथे लावून घेतल्या गाड्यांना, सायकल वगैरे सगळ्याच गोष्टींना.
फरशी पुसायची बाकी होती, पण आधी म्हटलं सगळं काही पसारा जो आहे तो आवरून घेऊया, फरशी क्लीन करूया, छोट्या मोठ्या काही डेकोरेशनच्या गोष्टी राहिल्या आहे त्या करून घेऊया. आणि या ज्या माळा तुम्ही बघू शकतात ना, हे जे हँगिंग आहे ते मी वरती देवाजवळ लावलेलं, नंतर म्हटलं नको, ते तिथून काढलं आणि पुन्हा इथे लावलं, जेणेकरून छान असं दिसेल. आता लायटिंग वगैरे लावली नाही आहे, पावसाचा काहीही भरोसा नाही, कधी पाऊस येईल आणि मग त्यामुळे लायटिंग नाही लावली, पण जे जमेल त्या गोष्टी इथे करायला घेतल्या. सो चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि माझ्याबरोबर इथं माझ्या मुलांचंही चाललं होतं, म्हणजे शिवांशचा. अनु बाहेर होता, तो सायकल वगैरे तो धुवत होता त्याची आणि तोही मला हेल्प करत होता. आणि आपल्याला इतकंसं आपली एक्साइटमेंट बघून आहे ना मुलांनाही छान वाटतं की आपणही काहीतरी आपल्या आईसाठी करायला हवं, म्हणजे मदत करायला हवी, की जेणेकरून तो त्याचं असं होतं की मम्मा आपलं घर छान दिसलं पाहिजे. दिवाळी आहे आणि बघू शकता त्याची मागे लुडबुड चाललेली आहे. सो ते आवरून घेते आणि त्यानंतर मग बनवायचं होतं मला जेवण. इथे मी घेतलं आहे पुरणाचा स्वयंपाक बनवण्यासाठी, कारण आणि पुरण मी ते दुपारी ज्या वेळेस मी वरती पूजा मांडत होते ना, त्याच वेळेस मी खाली दाल शिजवायला लावलेली होती. आणि आमच्याकडे प्रत्येक लक्ष्मीपूजनला पुरणपोळीच असते. फराळाचं आपण करतो, पण कितीही नाही म्हटलं तरी ते उष्ट होतं, मुलं खातात वगैरे असं सगळं असतं. आणि प्रॉपर आमच्याकडे कोणताही सण असला की पुरणपोळीचा नैवेद्यच असतो आणि त्याशिवाय आम्हाला कोणताही सण हा सणासारखा वाटत नाही. म्हणजे माझा तर विचार होता की आपण पुरणपोळी न करता पुरी वगैरे, खीरपुरी असं काहीतरी करूया. आणि मी 2 दिवसापासून प्रत्येकाला विचारत होते काय बनवूया आणि प्रत्येकाचं एकच आन्सर होतं की पुरणपोळी बनवूया. आणि आमच्या घरात प्रचंड पुरणपोळी आवडते. सो पुरण दुपारी बनवून ठेवलेलं, किचन वगैरे क्लीन करून, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस थोडासा स्वयंपाक आपल्याला करावा लागणार होता. पीठही मळून ठेवलेलं होतं. आता इथे मी ना भात लावत आहे आणि त्यानंतर सार, त्याला ज्याला की तुम्ही कटाची आमटी म्हणत असाल, आमच्याकडे त्याला सार म्हणतात. सो सार बनवायचा होता, मसाला वगैरे रेडी करायचा होता आणि मध्येच लाईट जात होती, माहीत नाही. आणि ना वातावरणही पावसाचं होत होतं, मध्येच ऊन पडत होतं. आणि आज पाऊस सांगितलेला पण होता, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला, खूप जास्त पाऊस पडला. आणि आपण वर्षभर या दिवसाची वाट बघतो, रांगोळ्या काढतो, बरंच काय काय असतं आणि पाऊस पडला की असा मूडही जातो आपला. आमच्याकडे तरी नाही पडला. नंतर लास्टला म्हणजे फटाके वगैरे वाजून झाल्यानंतर थोडीशी भुरभुर चालू झालेली होती.
पण तोपर्यंत मात्र आमचा दिवस छान गेला. आता इथे कटाची आमटी बनवून घेते. डिटेलमध्ये हा व्हिडिओ अजिबात शेअर करत नाही आहे, कारण की स्वयंपाक सगळेच बनवतात आणि पुरणपोळीचं जेवणही सगळेच बनवतात. सो नॉर्मल इथे पुरणपोळी म्हणजे कटाच्या आमटीची तयारी, भात लावला आहे, पीठ मळून ठेवलं आहे आणि पुरण वगैरे रेडी झालेलं आहे. आता फटाफट पुरणपोळ्या वगैरे करते. त्यानंतर तळणीचं जे आहे ते भजी वगैरे करून नैवेद्याचं ताट वगैरे सगळं काही रेडी करून घ्यायचं होतं. संध्याकाळचे 5 वाजायला आले होते आणि मी इकडे स्वयंपाकाला सुरुवात केली होती. त्याचबरोबर रांगोळीही काढायची होती, पण त्याआधी ना मुलांना इथे मला दूध द्यायचं होतं गरम करून, कारण की दुपार संध्याकाळच्या जेवणाला भरपूर उशीर होणार असतो आणि नेहमी संध्याकाळच्या वेळेस मुलं हे दूधच घेत असतात. सो दूध गरम केलं, त्यांना दूध प्यायला देते, जेणेकरून त्यांना थोडी एनर्जी राहील दूध वगैरे, आणि वाटलं तर काही नाश्ता म्हणून खायलाही देते. फ्रूट्स वगैरे असतात तर त्यांचं ते चालू असतं, कारण की इतकं सगळं आपल्याला कामाचा लोड असतो ना, त्यामुळे आपल्याला काही भूक लागत नाही, पण मुलांचं सतत उड्या मारणं ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि लहान आहे त्यामुळे तेही नाही म्हणत होते, पण मी त्यांना म्हटलं चला दूध पिऊन घ्या. त्यानंतर त्यांचं दूध वगैरे झालं. मी इथे माझ्यासाठी थोडासा चहा ठेवलेला, चहा घेतला. आता मला नाही म्हणता येईल चहा घ्यायला, बघूया माझी सवय कधी मोडते, तरी पण मी थोडासा अर्धा कप चहा घेतला इथे. त्यानंतर ना भात झालेला होता, कटाच्या आमटीची तयारी करायला घेतली आणि लाईट गेली. म्हटलं चला लाईट गेली तोपर्यंत इकडे पोळ्या करून घेऊया, उगाच आपला वेळ इथे नको वाया घालवायला, त्यामुळे मी इथं पोळ्या बनवायला घेतल्या. पोळ्या तर आता मी सगळ्या बनवून घेणार आहे नैवेद्याच्या आणि आमच्या जेवणाच्याही, कारण की नंतर खूप जास्त उशीर होतो, कधी कधी 10 साडेदहाही होऊन जातात आणि असं वाटतं की आपण गरम गरम करावं, पण म्हटलं नको, नंतर खूप उशीर होईल म्हणून इथे आधीच पोळ्या बनवून घेते. फक्त भजी आहे ना ती आम्ही गरम गरम नंतर जेवायच्या वेळेस काढणार होतो, पण नैवेद्यासाठीचं सगळं ताट वगैरे बनवून मग घरातले देव असो, महालक्ष्मीची जी पूजा मांडली त्यांच्यासाठी, तुळशीसाठी, सासू सासऱ्यांचे फोटो आहे त्यांच्यासाठी आणि अशा सगळ्या पद्धतीचा मी नैवेद्य बनवत असते, तो ठेवत असते. आणि ज्या काही गोष्टी आधीपासून बघितलेल्या आहे, आईच्या घरी असो किंवा सासरी असो, सगळं म्हणजे आमच्या दोन्ही घरच्या बऱ्याच पद्धती सेम आहे, त्यामुळे मग तशा लहानपणापासून ती सवय आहे ना, त्यामुळे ते इतकं करायला मला काहीही वाटत नाही. आणि छान अशी पुरणपोळी झालेली होती. आता तुमच्यासोबत मी बऱ्याचदा पुरणपोळीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. पुरण थोडंसं मी एक्स्ट्रा घालते, कारण की दुसऱ्या दिवशी माझी नणंद आणि यांच्या आजी म्हणजे माझ्या सासूबाईंच्या आई ह्याही आमच्याकडे येतात आणि त्यांना पुरणपोळी प्रचंड आवडते. आजींचं वय झालेलं आहे, पण आजींना माझ्या हातची पुरणपोळी खायला आवडते, त्यामुळे मी नेहमी एक्स्ट्राचं पुरण करून ठेवत असते. सो पुरणपोळी मस्त अशी फुगली आणि पुरणपोळी फुगली की त्याचा आनंद खूप वेगळा असतो. त्यानंतर लाईट आली होती, कटाची आमटी बनवून झाली आणि सगळं झाल्यानंतर मी आले बाहेर रांगोळी काढायला. तोपर्यंत इथं सारवलं माझ्याकडनं ना ते शेणाचा मला अंदाज नाही आला आणि ते बऱ्यापैकी पातळ झालेलं होतं, त्यामुळे सारवलं आहे की नाही इतकं काही वाटत नाही आहे, पण रात्री छान दिसत होतं. सो चला इथे रांगोळी काढून घेते. आता ना इतका वेळ झालेला होता आणि मुलांची बडबड आणि सगळ्यात महत्त्वाचं भयानक मच्छर चावत होते. त्यामुळे मग जशी जमेल तशी छोटी मोठी रांगोळी काढण्याचा इथं प्रयत्न चालला होता. पहिले तर अशा 4-5 दिवस आधीच मी डिझाईन शोधून ठेवायचे, गुगलला असो, यूट्यूबला असो, इन्स्टाला. पण यावेळेस तसं काहीही झालं नाही. ऐन टायमावरती जी रांगोळी काढायची आणि माझ्याकडे बरेच कलर उरलेले होते, त्यामुळे येताना मी यावेळेस मोजून 2 ते 3 कलर आणि व्हाईट रांगोळी आणलेली. सो विचार केला की जुन्या रांगोळ्या संपल्याशिवाय नवीन रांगोळी घ्यायची नाही. त्यामुळे मग यावेळेस सगळे कलर जे काही होते ना तेच मी इथे वापरले आणि जशी जमेल तशी. आणि मोस्टली मी इथे साच्याचा वापर केला जेणेकरून माझा वेळ कमीत कमी वाचावा म्हणून. हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि सकाळपासून मला आज डायरेक्ट संध्याकाळी वेळ मिळाला आहे तुमच्यासोबत बोलण्याचा. सो सगळं काही आवरलं आहे, आता आम्हाला करायचं आहे लक्ष्मीपूजन. तर सगळ्यात पहिले लक्ष्मीपूजनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी सिम्पल अशी साडी घातली आहे, आता तुम्हाला लगेच नाही दिसणार. सो माझा लुक कसा वाटला तेही सांगा. आता दिवे लावतो आणि त्यानंतर लक्ष्मीपूजन आणि मग बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत त्याही तुमच्यासोबत शेअर करते.
छान अशी आमची इथे पूजा झाली आणि त्यानंतर आरती वगैरे करून घेतली, नमस्कार केला आणि आता गाड्यांना ओवाळायचं होतं. त्याचबरोबर आता आम्ही सगळेच बसलो होतो, पण मुलांमुळे काही मला व्यवस्थित पूजा करता आली नाही, त्यामुळे मी इथे छान असं पूजा केली. आता गाड्यांना ओवाळून घेते आणि त्यानंतर मग मुलांचं होतं, बऱ्यापैकी फटाके त्यांनी आधीच फोडलेले होते आणि आता पुन्हा जे काही त्यांचे बाबा आल्यानंतर त्यांच्यासोबत त्यांना जे फोडायचे होते, छोटे मोठे असतील ना, तर मुलांना कसं सोबत असलं की बरं असतं, नाहीतर भीती वाटते मला तरी. आणि इथे यांचं ना मला चिडवण्याचं काम चाललेलं होतं, कारण की खूप जास्त उशीर आम्हाला झालेला होता. ते थोडेसे उशिरा घरी आले होते आणि त्यामुळे थोडीशी माझी आधी चिडचिडही झाली आणि इथे मला ते चिडवत होते त्यामुळे. सो चला आता त्यांच्याबरोबर मुलांनाही इथे ओवाळून घेतलं आणि असा गेला आजचा आमचा दिवस. सो प्रत्येकाला ही दिवाळी खूप आनंदाची गेली असेल आणि बऱ्याच ठिकाणी ना पाऊसही पडलेला होता, त्यामुळे कोणाचा मूडही थोडासा खराब झाला असेल. तर चला पुढची दिवाळी आणि ही दिवाळी आणि येणारे काही जे दिवाळीचे सण आहे, पाडवा आहे, त्याचबरोबर भाऊबीज आहे, या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला आनंदाच्या जावो, भरभराटीचे जावो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. सो चला, आणि त्याचबरोबर पुढे आम्ही जी काही फटाके वाजवलेले आहे त्याचा एक छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर केली, तीही नक्की बघा. So bye.